बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशनमधील हे दृश्य आपल्याला विचलित करू शकतं. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय निकटवर्तीय आणि मलकापूर भाजपचे पदाधिकारी, त्यासोबतच मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व सदस्य असलेले शिवचंद्र तायडे यांनी पोलीस स्टेशनच्या आत पोलीस निरीक्षकाच्या कार्यालयामध्येच अमानुषपणे महिलांना मारहाण केली. आपण दृश्यात बघू शकतो, अमानुषपणे या महिलांना मारहाण केली जाते. हाच तो भाजपचा पदाधिकारी शिवा तायडे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या जोरावर पोलीस स्टेशनच्या आत त्यानं महिलांना अमानुषपणे मारहाण केली. उपमुख्यमंत्री सोबत असल्यानं पोलिसांनी त्याला साधा जाब सुद्धा विचारला नाही. या मारहाणीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसतंय. या संदर्भात पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर सुद्धा मात्र पोलिसांकडून थातूर मातूर का होईना कारवाई केल्याचं दिसून येत नाही. यामुळे जिल्ह्यातील महिलांनी तीव्र निषेध करत संताप व्यक्त केला. याबाबत महिलांनी आता आंदोलनाची भूमिका घेतली असून राज्य महिला आयोगाकडे तक्रार करणार असल्याचंही सांगण्यात आलंय. गुंड प्रवृत्तीच्या असलेल्या तायडेवर अनेक प्रकरणात गुन्हे दाखल आहेत. शहरात अनेकांच्या जमिनी बळकावल्याच्याही त्याच्या विरोधात तक्रारी आहेत. पैशाच्या आणि ताकदीच्या जोरावर तो त्याची हुकुमशाही चालवतोय आणि विशेष म्हणजे हे सर्व पोलिसांना माहीत असून सुद्धा पोलीस मात्र मूग गिळून गप्प बसल्याची भूमिका घेत आहे. हेही मात्र आश्चर्यच म्हणावं लागेल.
5 लाख रुपये होते त्यांच्याकडे मग.
साला 5 लाख होते तर तू
तुम्हाला की कॅन्सल करायचं ते कागद.
बरं, ठीक आहे ना. सगळे सगळे शेखर पाटील आहे की कोणा हरिभाऊ आहे, त्यांना यांचं म्हणणं आहे ना की हरिभाऊच्या ह्याच्यात ते हरिभाऊ उभे करायचं. हा.
पप्पांना सांगितलं.
पूर्ण परिवार माझ्या मागे आहे बस.
मी काय म्हणत आहे?
पहिलं तू उरावर गेला. समजलं ना? मर्यादित चुकत साला हरामखोर चुप.
का आता आईले शिवाय बसलेला आहे कोणत्या मुलाच्या समोर?
तो पोऱ्यासारखा डोक्याला बसवला तुला. नालायक कुठले. तुला काय काय धंद्या भावले भावले साला माझ्यापेक्षा मोठी आहे ना तू आता. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
जणू तायडे यानं कायदाच विकत घेतलाय की काय, अशी भावना आता जनसामान्यांमधून उपस्थित होते. अशा राजकीय गुंडांसमोर पोलीसही हतबल झालेले दिसतात आणि अशांची खुशाल राज्याच्या वरिष्ठ आणि जबाबदार पदावर बसलेल्या व्यक्तीनं पाठराखण करावी. जर कुंपण शेत खाऊ लागलं तर मग सर्वसामान्य माणसानं दाद मागावी तरी कुठे आणि कुणाकडे, हा प्रश्न देखील अनुत्तरितच आहे.